तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, मी निघालो स्वच्छताला सोडायला. तिची परीक्षा आहे. गाडीला ग्रेस करायचा, चॅनलला लय दिवस झालं ग्रेस नाही केलेला. कर की कर चालू. मधल्या स्टँडला गाडी लावायची, चाक फिरवायचं आणि ग्रेसचं बोट लावायचं तिथं फक्त. झालं मग. याने आंघोळ केली नाही, काय नाही, बारूचा गडी आहे. तिळ आणून ठेवलेलं त्या दिवशी, सगळं काळं तिळ असं खाली पडायला लागले. लाव स्टँडला.
का गाई झाला.
किती वाजता पेपर आहे का तुझा? हां, मला नऊला नऊला म्हणते या.
नऊला जायचंय तिथं आम्हाला.
जायचं तिथं.
बर, हां हम्म करा
आई
चेनेला करायचं. इथं चालू आहे आपलं तूर वाळवायला. तूर भिजू घातली होती. तर एक वाजून गेले. सुचिताला आणायला जायचं आता मला. दीड वाजता शाळा सुटेल तिची. डॉन येतो. गट्टू गट्टू गारव्याला बसला. आता झाला उन्हाळा चालू. गट्टूचा त्रासदायक उन्हाळा. गट्टूला, डॉनला, डॉनपेक्षा गट्टूला लय त्रासदायक आहे. होय गट्टू? डॉन येतो माघारी. हा, माझा गॉगल राहिलाय का इथं? कुठं आहे बरं?
तू गेला नाही का अजून?
मी जाऊन आलो माघारी, तर ठेवला होता कुठंतरी गॉगल.
का रे?
गॉगल
तुझा बघ इथं फ्रीजवर आहे का?
नाही का?
टीव्हीवर बघ बरं, टीव्हीच्या पुढं, टीव्हीच्या पुढं नाही तर मांडीवर, इथं मांडीवर मी बघितलं
टीव्हीच्या पुढं नाही, इथं नाही,
बघा ना काय.
नाही नाही.
आता कुठं ठेवतोय ते आपल्याला तरी काय माहिती.
इथं गॉगल आहे, उन्हाचा गॉगल लागतो. आलो माघारी. हो,
फार्मर I D करू.
फार्मर I D करतो की माघारी आल्यावर. त्याला सांगितलंय फोन करून मी. हा हां, बासवेल ना का पाणी आहे एवढं तुरीला का अजून एक टाकू?
होय, पुन्हा आणतो गडे आता एक वताव माझ्या मनानं.
वर आले की तूर लगेच.
हं, बघ की ना दाटती मग.
बरं बघू, माघारी येतो. आलो आम्ही आता एवढ्यातच थोडीशी विश्रांती घेऊ आणि पुढच्या कामाला लागू. झालं का ग?
झालं की.
काळं तीळ नीट केलं हे ना. आता जरा पकडायचं
दोन तीन दिवस झाला आणून ठेवलं होतं.
पकडायचं उपनायचं जरा. काळा काळा कुळकुळीत रंग आहे, पण काळं तीळ मला विश्वास बसत नव्हता. मला वाटायचं काळं तीळ हे जगात नाहीतच, पण खऱ्याने जेव्हा बघितलं तेव्हा कळलं. मला वाटायचं की रंग दिलेलंच बी येतं काही सगळं.
रंग पण देते ती. आता हे आपल्या झाडाचं आहे ती.
हम्म, तेव्हाच विश्वास बसला ना.
बघा. हा तर राहतात.
हम्म, हे बघा काळा.
वा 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 वा, आज न सांगता कामाला सुरुवात. धनी, न सांगता कामाला सुरुवात
हम्म गुराखीने गाई सोडून दिल्या म्हणजे मालकाला सोडून देऊन जमत नाही.
म्हणजे मी गुरु राखे आणि तुम्ही मालक.
आहे का? तू तुझ्या मनाचाच अर्थ लावत बसते बघ, कधी बी कधी बी. मी तुला गुराखी म्हणलं.
आता बोलण्याचा अर्थ तसाच झाला. जर वेळेस खुरपायचं काम असलं की मी चलाओ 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 करून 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 घसा दुखतो पाक. आज मनाने आलं म्हणून म्हणलं तर लगेचच काय मी सोडून दिलं काय काम करायला सोडून दिले.
ही कान कात्रे, ओके कान कात्रे, हिला पिवळ्या रंगाची फुलं येते ते.
हम्म विषय बदलला बघा ह्यांनी, लगेच विषय बदलला. <laughs> बोला बोला बोला,
कान कात्रे आहे गे वनस्पती.
काय औषधी आहे का?
औषधी हाय, मला एक जणांनी सांगितलंय गुपित रहस्य.
काय नका वापरू. पात्रासारखी दिसणार आहे, पात्रातली एक जात आहे.
हा
गवत काढाय बसायचे,
आता हे हळूहळू काढावं ना, इतके दिवस गेलं झालं ठीक आहे की. वाका सांगते का आपलं हे जरा थोडं खान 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 परत धनोरा फुटायचा नाही. हम्म
कापून घेऊ नका गडे.
नको ना तीच म्हणत.
तुम्ही कापायला लागला होता, त्याचा काय उपयोग नाही.
बरं वाका सांग म्हणजे मग खरडून निघते, मुळा तुटते ते परत येत नाही. हा आण मग जा.
बरं बरं. आपला हे बैलगाडा आहे, त्याला असं टॅक्टर कागद बांधलाय आणि आपल्याला रानातला आता आणायचे बुसकट. फाटन काय तिथं काय करताय, बांधताय का?
कुठं मागं बांधतो की म्हणजे ह्याच्यात भरपूर बसल ना.
हम्म ह्याच्यात आणायचं आता आपलं तुरीचं बुसकाट, म्हणजे रानं रिकामी करून बाकीची कामं बघता बघता रानं रिकामी करायची राहिली. मेहनतीचा दिवस पुढं चालला, बरोबर का?
हम्म
ही मुंगा घेणं म्हणायचं ह्याला,
हम्म मुंगा घ्या ना, मुंगा
मुंगा काय म्हणता मग?
मुंगाच की
मग काय मुंगाच म्हणते ते ह्याला.
बैलगाडीला अशी करायची ना.
हा, बैलगाडीलाच मुंगा घेणं म्हणायची पहिलं.
बैलगाडी गेल्या सगळं गेलं.
बैलगाडी गेला, सगळंच गेलं आता. आपल्याकडे ही बैलगाडी आहे, पण ही हे जे आहे ट्रॅक्टरला जोडायची.
हम्म
त्याचं लय कुठानं असायचं मग बैलगाड्यांचं.
कशाचा का?
गाडी जर भरली का नाही कडब्यानी ह्यानं मग धान्यांनी, ती पहिलं धावा लाकडी चाका असायची, धावा असायच्या, दहा धावा उन्हाळ्यात निघायच्या, त्या परत बसवावं लागायच्या.
हम्म दहावा उन्हाळ्यात निघायच्या, तसंच असतं ते.
लय माणसांची फजिता व्हायची होत्या हाय ना.
काय कामच तेवढंच होतं माणसांना पहिलं. पहिलं माणसांना मनोरंजन नसायचं लय.
हा पण काय म्हणते ती संध्याकाळचं बघा निवांत कशा गप्पा मारत बसायची माणसं.
मा बसायची माणसं पहिलं मनोरंजन लय नसायचं. मग तमाशा तमाशा हम्म तेवढं तेवढंच मनोरंजन, तेवढंच मनोरंजन असायचं माणसांचं.
ती जत्रेत ह्याला गाडी देती माग. चाललं इथं बांधले आता. आता आता ती कागद वरनं टाकला की बरोबर ती ही होत या, बरोबर ना.
हम्म झालं
हां झालं. तुम्हाला पुढनं दाखवते म्हणजे तिथनं माग. हां लय वाट नका, लय वाट नका, लय वाट नका, पुढं ही होतंय.
नाही
हां झालं पुढं मागचं बी असं हे झालं, साठी झाल्यासारखं झालं.
चला ट्रॅक्टर ट्रॅक्टर आणतो, जोडतो आणि जाऊन भरू तिथनं खप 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 वर.
हां एका एका तुकड्यातलं तर आणून टाकू की. आणि हे आपलं तुरीचं सगळं निघल्याला आणलंय गायींना टाकायचंय. तिकडे बी दोन ठिकी आहे, तिकडे नेले ती दोन ठिकी. ही एक आहे, ही एक आहे, ही एक आहे. बघा किती वाया जाते. मोठं पिशवी अर्धी आहे, तिथं अर्धी आहे, तिकडं अर्धी आहे, तिकडं दोन अर्धे अर्धे आहेत. एवढं तुरीचं वाया निघते. गट्टू काय झालं? आता ह्या दोन तीन दिवसात हे अंगण झाडलं नाही, लय पालापाचोळ झालंय. पण अजून दोन दिवस तर नाही जमत. फक्त दारातलं तिकडलं तिकडलं झाडती.
असं भरत आणलंय आपण बुसकाट सगळं भरून न्यायचं गायींचं आपलं उन्हाळ्यातलं वैरण. तुरीनं खरं सगळं दिला, फायदा दिला.
हम्म तुरी रानाला फायदा देती, जनावरांना फायदा देते, माणसाला
तर तुरीच्या जी कडधान्य येते का त्याचं जमिनीला सुद्धा चांगला बेवड होतो पुढच्या पिकासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वैरण होती गाईगुरांना, डाळ झाली तुरीमुळं, बऱ्याच जणांना डाळ दिली आपण. त्याच्यातनं वा पोपटा अजून येते ती सूर्यफुलाचा काटा काढून टाकला, काही नाही ठेवलं.
खाऊ दे, त्यांच्या आशीर्वादानं भरपूर मिळेल आपल्याला.
अगं माझा विचार होता बियापुरतं निघावं आणि परत पुढल्या वर्षी <laughs> करावं.
ती म्हणली असतेली तुमच्या रानाला सूर्यफूल येत नाही, पण कॅरेट टाका, तुम्ही नात करणार का ते आम्हालाच खायला राहू द्या, असं त्यांचं मत आहे.
येत नाही. ठीक आहे पोपट पोपटांचं
हा
खाऊ दे.
खाऊ द्या त्यांना.
लय मोठं केल्यावर काय रा राहील का आपल्याला शिल्लक? पोपटं खाऊन राहणार ना.
राहणार राहणार की राहणार.
बघू पुढल्या वर्षी प्रयोग करून बघू, नाही तर मग दुसरं काय येत बी नाही का खाली.
पावसाळ्यात लावलं ना, पावसाळ्यात त्यांना डाळिंब ही असते ती खायला.
हां
आता काय आहे हो, आता काहीच नाही.
पोपटांना ना आता काहीच नाही.
द्राक्ष असते ती की द्राक्ष बी खाते ती की पोपट
द्राक्षीवर जाळी टाकते ती.
जाळे टाकते ती अगं व्हायला तेवढं आहे.
काय खावं पाखरांनी?
<laughs> इलाज नाही, प्रत्येकजण आपापल्या अस्तित्वाचा अस्तित्व टिकवायसाठी लढा देत असतं शेतकरी.
आम्ही सुद्धा पाक ती बियासाठी ठेवायसाठी ही केलं बरं का, पण काय ठेवलं नाही त्यांनी, सगळं खाल्लं. आम्ही त्याचा नाद सोडून दिला सूर्यफूल जपण्याचा. <laughs> सगळं खाल्लं.
<laughs> जाऊ दे. ज्वारी थोडी काढायची आहे, गहू कापाय आलाय.
अहो ज्वारीवर काळ काल कावळं बघितलं का तुम्ही? तीस पस्तीस कावळा बसला होता.
का ज्वारी खायला खाऊ दे, काय करता मग आता, काही इलाज नाही. इथं लावलं नारळाच्या खाली, उद्याच्याला खाली करू. दिवस मावळून गेला आता. त्या गाईला बुसकाट ठेवलं का नाही आपल्या? झालं का? झालं ना? हां चला. लगा कांद्याचं जुगाड भारी केलं की मस्त गुपन गुपून आणलं ते सगळं एकमेकात पातीला. चांगला झालाय कांदा आपला, आहे का नाही?
बरं कांदा मोठा झालाय की. हा
हां मस्त, एक नंबर. चला गाई बांधल्या, ट्रॅक्टर लावला इकडं, डॉन गट्टू दारात आहे ते. कावळं निघाला आपापल्या घरला. संध्याकाळची वेळ आहे आणि मधमाशांना पाण्याची पाण्यासाठी बघा ही दिसते ते का? दिवस मावळला तरी पाणी यांना प्यायला पाहिजे. तर उन्हाळा दिवस आहे ना,
अंतर पडस तर पिली ते पाणी.
पिते ते पाणी. आणि तर पाण्याची सोय केली ती मग बरं झालं, नाहीतर पाण्यांना ह्या पाण्यासाठी लय अवघड आहे ह्यांचं. तर मंडळी बसलो आता निवांत, झोपेची तयारी चालू आहे आता, थोड्या वेळाने झोपायचं. आणि थंडी आता बऱ्यापैकी कमी आलेली आहे. तशी थंडी बघा शिमगा झाल्यावर कमी येते, पण ह्या वर्षी थंड वाढली बी भरपूर आणि पटकन कमी पण आली. नाहीतर ह्या दिवसात म्हणजे थंड वाजते, पहाटे पहाटे गारठा असतोच तरी. होळी झाल्यावर मात्र काही थंड राहत नाही, सगळी निघून जाते. पण थोडी थंडी पाहिजे, सगळं ऊन म्हणल्यावर नको. आता थोड्या दिवसांनी असं वाटेल की लईच उन्हाळा वाढला, लईच उन्हाळा वाढला, इतकं भयान ऊन पडणार आहे. ऊन दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाढत चाललंय बी आणि टेम्परेचर पण वर्षानुवर्ष थोडं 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 वाढत चाललेलं आहे. टेम्परेचर पहिले एवढं नव्हतं, आता टेम्परेचर चाळीस पंचेचाळीसपर्यंत जातं आहे, तर चव्वेचाळीस पंचेचाळीसपर्यंत मे महिन्यातलं तापमान जातं आहे. एवढं तापमान चांगलं नाही, चांगलं नाही म्हणजे हानिकारक आहे ना ते. आणि त्याच्यामुळं पूर यायला लागले ते महापूर, कारण की जेवढं सूर्य तापल, पृथ्वी तापन बाष्प होईल ना पाण्याचा, समुद्राचा, झाला खेळ खंडोबा. त्यामुळे पण आमच्या भागात सगळीकडं महापूर यावा तेव्हा आमच्यापैकी आमच्या भागात ना बऱ्यापैकी पाऊस पडतो. म्हणजे ह्याच्या आधी आमच्याकडे दुष्काळच असायचं सारखं, आता बऱ्यापैकी बऱ्यापैकी पाऊस पडायला चालू झालेला आहे. म्हणजे <laughs> आमच्यासाठी ही चांगली गोष्ट आहे, तापमान वाढलं तरीसुद्धा.
तर मला असं वाटतं आता की थोडे दिवस ऑर्डर बंद कराव्या घ्यायच्या आणि गहू कापून घ्यावा. गहू कापायला आलेला आहे, कारण की काय होतं आहे, ऑर्डर येईल असं तूर भिजू घालावं लागते, डाळ बनवावं लागते, त्याच्यामुळं ते नको वाटायला लागले आता. मग कुणीकडे कुणीकडे लक्ष द्यायचं नाही का. मग आता गहू कापून झाला की उन्हाळ्याभर आपल्याला कुठं काय काम आहे, तर उन्हाळ्यात सगळ्यांना पाठवत राहायचं धान्य झालेलं, ज्वारी, गहू, हरभरा येईल आता आपला, हरभऱ्याची डाळ पण करू आपण. ह्या अशा गोष्टी आहेत त्या सगळ्या. आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे आमच्या कुर्डवाडीचा ना गुराचा बाजार चालू झालेला, ती इतके दिवस बंद होता, म्हणजे जवळजवळ बरेच दिवस, बरेच वर्ष, आठ दहा वर्ष जवळजवळ बंद होता. आता चालू झाला आहे, बरं झालं. गुराच्या बाजारात गेलं ना एक मजा असते, व्यवहार चालू असते. तर पहिली जुनी माणसं म्हणजे मी जेव्हा थोडासा लहान होतो का त्या टायमाला जुनी माणसं जी धोतरं घालून यायची, दलाल असायची ती पहिले, डोक्यावर टोपी, धोतर, हां, गळ्यामध्ये पा पंचा असायचा आणि लय भारी बोलायची. पुढच्या माणसाला ना असं संमोहित करायचं ना, हिप्नॉटाईजच करायची, ती माणूस द्यायला तयार झाला पाहिजे तेवढ्या पैशामध्ये. मला त्यांची ती कला लय आवडायची. माणूस कसं ऐकतो ह्यांना. आपण एखाद्या माणसाला जर सांगितलं की बाबा अमक्या अमक्याला ही वस्तू दे एवढ्या एवढ्याला, नाही ऐकणार. पण त्यांची बोलायची पद्धत, त्यांची कला, आवाजातलं चढ उतार त्या पुढच्या माणसाला मोहून टाकणार नुसतं, त्याच्यावर मोहनी घालते. इथे एक म्हण आहे बघा खेड्यामध्ये, मोहनी घातली. मोहनी म्हणजे संमोहन, <laughs> मोहनी म्हणजे वश केलं, वशीकरण केलं, त्यातलाही प्रकार. काही काहींच्या वाणीमध्ये ना ही गुण असतो, माणसाला वश करतात. तर अशी बरीच माणसं आपल्याला बघायला मिळतात. आणि ह्या आयुष्यात येऊन ना बऱ्याच गोष्टी काय काय शिकायच्या असतात, फक्त शिकायसाठी असते. कमवून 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 तुम्ही डोंगर जरी उभा केला ना तर ते डोंगर इथंच राहणार आहे बघा. जेवढं काय शिकायला मिळतं तेवढं शिकायचं. नवीन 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 ना माझं चालूच असतं. आता मी काय काय शिकलो हे मी तुम्हाला सांगू नाही शकत, कारण की बऱ्याच गोष्टींना अशा मी सांगू नाही शकत, काही बंधनात मी अडकलेलो आहे. त्यामुळं काही गोष्टी मी माझ्यापुरतं ठेवत असतो मर्यादित. आणि माझं अभ्यास चालू असतो, सगळ्या विषयांवर अभ्यास चालू असतो, पण मी बोलू फक्त शकत नाही तुम्हाला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.